नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. आज आम्ही काय करणार ते दाखवतोच. कपडे भरपूर पसारा झालेल्या दुकानामध्ये सर्व कपडे नीट लावून घ्यायचेत. ते बघा, पूर्ण पसारा तो काढून देतो इथं मस्तपैकी. आता मी लावतो ट्रॅक पॅन्टी वगैरे, इथं लावून घेतो ट्रॅक पॅन्टी. आणि मग आज रात्री मित्राचा बड्डे पण आहे, तिथे जायचं आहे. एवढ्या ट्रॅक पॅन्टी लावल्यानंतर मग दाखवतो तुम्हाला कसं काय झालं आहे ते. नंतर मग साईचे मित्र आलेले, त्यांनी टी शर्ट त्यांना छोटी झालेली, ती बदलून नेली त्यांनी. बघा, आता पसारा थोडा कमी झाला आहे. इथं लादी दिसत नव्हती पूर्ण भरलेल्या पिशव्यांनी, आता पूर्ण क्लीन केलेलं आहे आम्ही. आणि आता मस्त बघू शकता मी आता जातो जेवायला घरी. घरी जेवायला गेलो, पार्किंगमध्ये जशी गाडी लावली तसा नेमका पाऊस पडायला लागला. नशीब मी पहिले पोचलो, आता मी पण भिजलो असतो, भिजत यायला लागला असता. रात्री गेलो मित्राच्या बड्डेला ना, बघू शकता केक कापायचा होता. बड्डे काल होता, पण आज बड्डे सेलिब्रेशन केला, कारण का कोणच नव्हता अवेलेबल, सर्व बाहेर गेलेले.
ये गया. काय तुम्ही बघू शकता इथं की भाई, मी भांडे घासायला सोडून इकडे आले. आमच्या घरात कोण नाही, मला जेवण बनवायचं आहे भाई. लय बिकट दिसते ते माझ्यावरती. आता चालू भांडे घासायला, या तुम्ही पण वाटल्यास.
बर्थडे बॉयला मदत करा, मदत करा जराशी बिचाराला.
खिशात आज उभा आहे.
तुम्ही बघितलंच असाल, साहिलची मस्ती चालू होती, सर्वांची मस्ती चालू होती. साहिल बोलते मलाच घरी जाऊन भांडे वगैरे सर्व करायचं काम.
आता वाजले 11:30 आणि बर्थडे सेलिब्रेशन झालाय. बर्थडे होता काल, पण आता केलं सेलिब्रेशन. आता चाललो आम्ही सोडा पिण्यासाठी पनवेलला.
स्पॉन्सर आहे बर्थडेवाला.
बर्थडेचा स्पॉन्सर आहे बर्थडे बॉय स्वतःच.
हॅलो हॅलो.
जातो आता.
अरे पाटील, पाटील, पाटील.
ही गाडी काढली एक, लालपरी काढली एक.
आता पोचलो सोड्याच्या दुकानावर, तिथं सर्वांचं डिस्कशन चालू होता का कुठला पिशील, कुठला फ्लेवर, आजमा का ब्लूबेरी. मी बोललो मला ब्लूबेरी मागवा, तुमचं तुम्ही बघून घ्या बोललो. त्यांनी सर्वांनी आजमा मागवलं ना आम्ही ब्लूबेरी मागवलेला तीन चार जणांनी. सर्व झाल्यानंतर ऑर्डर दिली. ऑर्डर द्यायला गेलेलं साहिल, साहिल बोलते ऑर्डर घेतली, मग बोलतो शर्यत लावा बोलतो, पहिले कोण पिल बोलते. मी पण लावला ग्लास तोंडाला ना प्यायला लागलो. बघू आता कोणाचा पहिले होता तो. बड्डे बॉय बघा कसा न बॉबी. बॉबी सांगत होता काही काही पिऊ नका बोलतो, ठसका लागल. त्यांनी पियाला घेतला, म्हणून मी पण स्लो प्यायला लागलो. यश बोलते मी नाही पिणार बोलते, मला नको, तुम्हीच पिया बोलते. त्यांनी एकट्याने नाही पिला, आम्ही सर्वांनी पिले बोलते. इथण्याचा वडायला लेकला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
बहुत बहुत धन्यवाद.